नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्याकडे दिवाळीमध्ये कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवस दिवाळीचा पाडवा म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. काही ठिकाणी हा दिवस नवीन वर्षाची सुरुवात म्हणून देखील साजरा केला जातो. तसेच या दिवशी पत्नीने आपल्या पतीला औक्षवन दीर्घायुष्यासाठी करायला त्या ठिकाणी आपल्या शास्त्राने सांगितलं आहे. तसेच या कार्तिक शुद्ध प्रतिपदेला पाडव्याच्या दिवसाला बलिप्रतिपदा असे देखील म्हणतात. मग या दिवसाला बलिप्रतिपदा का म्हणतात? तर याचं कारण असं आहे की ज्यावेळी बळीराजाने स्वर्गावर विजय प्राप्त करून घेतला, तसेच देवांचे सगळं राज्य हिरावून घेतलं, त्यावेळी भगवान महाविष्णूंनी वामन रूपामध्ये आपला अवतार घेऊन बळीराजाकडे तीन पावलं भूमी दान मागितली. दान मागितल्यानंतर बळीराजाने आनंदाने तीन पावलं भूमी द्यायला तो तयार झाला. त्यानंतर वामन भगवंताने संकल्प केल्यानंतर आपलं विराट स्वरूप धारण केलं, त्रिविक्रम रूप धारण केलं आणि त्रिविक्रम रूप धारण केल्यानंतर वामन भगवंतांनी दोन पावलामध्ये सगळी पृथ्वी, स्वर्ग सगळं व्यापून टाकलं. त्यानंतर तिसरा पाऊल कुठं ठेवू असं विचारल्यानंतर बळीराजाने आनंदाने भगवंतासमोर नतमस्तक होऊन अशी विनंती केली की भगवन, तुम्ही मा तिसरा पाऊल माझ्या डोक्यावर त्या ठिकाणी ठेवा आणि आपला संकल्प पूर्ण करा. आणि वामन भगवंतांनी त्यानुसार तिसरा पाय आपला बळीराजाच्या डोक्यावर त्या ठिकाणी ठेवला आणि बळीराजाला पाताळामध्ये त्या ठिकाणी घातलं. आणि भगवान वामन बळीराजावर इतके प्रसन्न झाले की प्रसन्न होऊन पाताळ लोकाचं राज्य बळीराजाला त्या ठिकाणी भगवंतांनी प्रदान केलं. आणि हे प्रदान केल्यानंतर बळीराजावर प्रसन्न होऊन वामन भगवान म्हणाले की बली, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे, तुझ्यासारखा दानशूर मी आतापर्यंत पाहिला नाही. कारण की अनेक लोक दान त्या ठिकाणी करतात, करत असताना आपण धनाचं दान करतो, तसेच जमिनीचं दान करतो, पण बलिराजाने सगळ्यात मोठं दान म्हणजेच काय तर स्वतःला सुद्धा भगवंताच्या चरणी ठेवून स्वतःचं दान त्या ठिकाणी केलं. त्यामुळे बळीराजावर भगवान वामन अत्यंत प्रसन्न झाले आणि सांगितलं की बळी, आजपासून या दिवशी जो कोणी तुझी पूजा त्या ठिकाणी करेल त्याला मी प्रसन्न होईल, माझी कृपा त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि तुझी पूजा ज्या ठिकाणी केली जाईल त्या ठिकाणी उत्तम प्रकारचं सुख समृद्धी त्या ठिकाणी नांदेल. आणि त्या दिवसापासून हा कार्तिक शुद्ध प्रतिपदेचा दिवस बलिप्रतिपदा म्हणून साजरा केला जाऊ लागला. तर हा दिवस बलिप्रतिपदा साजरा करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की आपल्या मनामध्ये सुद्धा भगवंताच्या विषयीची अनन्य भक्ती त्या ठिकाणी निर्माण व्हावी, तसेच बलिराजाच्या स्वभावासारखा आपलाही स्वभाव दानशूर त्या ठिकाणी व्हावा, या कारणामुळे या दिवशी बलीची पूजा त्या ठिकाणी केली जाते आणि हा दिवाळीच्या पाडव्याचा दिवस बलिप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद. शुभम भवतु.